लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. देशाचे भवितव्य घडवणारी ही निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गेल्या दहा वर्षात भारताला एक बलशाली राष्ट्र म्हणून जगभरामध्ये ओळख करून दिली. त्याआधी भारताकडे पाहण्याचा अन्य देशांचा दृष्टिकोन आता बदलला असून भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत कोणामध्ये नाही, कारण आम्हाला मोदी साहेबांसारखं कणखर, मजबूत आणि देशहिताच्या संकल्पना असणारे स्पष्ट नेतृत्व लाभलेलं आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली या देशामधल्या महिला, भगिनी, युवक, युवती, शेतकरी कोट्यावधी कोट्यावधी रुपयाच्या योजना सुरू झाल्या आणि त्याचे पैसे त्याचे पैसे मध्येच कुठं न जाता थेट लोकांच्या खात्यावर जमा व्हायला लागले. आज आजची भाजीवालीसुद्धा आता ऑनलाईननं पैसे घेते. भारतासारख्या देशामध्ये असा आमूलाग्र बदल घडवणं हे सहज शक्य नव्हतं, परंतु मोदीजींनी आणि त्यांच्या ठाम निर्धाराने शक्य झालं. कोल्हापुराच्या विमानतळाची दृष्ट लागणारी अशी टर्मिनल बिल्डिंग, कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनचं आधुनिकीकरण, कोल्हापूरच्या तिन्ही बाजूनी रत्नागिरी, गगनबावडा आणि आजरा या तिन्ही मार्ग तिन्ही राष्ट्रीय महामार्गाचं काम वेगानं सुरू आहे. हे केवळ माझं हे केवळ नरेंद्र मोदी यांच्या पाठबळामुळं, दूरदृष्टीमुळे शक्य झालं. त्यामुळे खासदार म्हणून माझी खारीचा वाटा आहे. कोल्हापूरच्या विविध प्रश्नासाठी मी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले, गरज असेल तिथे मंत्रिमंडळाने भेटून निवेदनं दिली, पाठपुरावा केला. ई एस आयचं हॉस्पिटल सारखे अनेक प्रश्न मी मार्गी लागू शकलो. आणि राज्यात महायुतीचं सरकार आलं, आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा यांच्या पाठबळावर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये राज्य शासनाच्या वतीनं आठशेपेक्षा को आठशे कोटीपेक्षा जास्त ही ग्रामीण भागामध्ये मला त्यांनी निधी निधी उपलब्ध करून दिला. कोणत्या गावात काय काम सुरू झाले याची यादी मी लोकांना दिलेली आहे. एवढा प्रचंड निधी मतदारसंघामध्ये आणला. कोरोना आणि महापुराच्या काळामध्ये शक्य त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष कामामध्ये उतरलो. बहुतांशी वेळा प्रशासनाला गती देण्याचं काम केलं. या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा तुमच्यासमोर उमेदवार म्हणून उभा आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये विरोधी उमेदवारांचे प्रवक्ते जास्त बोलतात, मतदारसंघामध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी काम करतात, गरिबांच्या हटावच्या घोषणा वर्षानुवर्ष देत भ्रमात ठेवण्याची काँग्रेसची जुनी सवय आहे. त्यामुळे तो देखील कित्ता तेच ते कित्ता गरवतात. परंतु कोणत्याही भूलतापांना बळी न पडता कोल्हापूरचे उर्वरित प्रश्न मार्गी लावण्यासाठी माननीय नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी माझ्या धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावं या पद्धतीची विनंती करतो. खरं म्हटलं तर निवडणुकीच्या मतदानाचा दिवस आता जवळ आलेला आहे आणि या काळामध्ये या कोल्हापूरमध्ये असलेलं वाढतं तापमान, त्याचबरोबर वळवाचा पाऊस, यामुळे मतदानाला लवकरात लवकर जाऊन आपली सर्वाधिक मता मत मतदान नोंदवावं या पद्धतीची नम्र विनंती या निमित्तानं करतो. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं कोल्हापूरच्या भूमिपुत्राला पुन्हा एकदा संसदेमध्ये काम करण्याची संधी द्यावी.